गायकवाड, आमचे बंधू विलास कांबळे साहेब, तसेच उपस्थित सर्वच पदाधिकारी, प्रागतिक रिपब्लिकन पक्ष.
होती की जो श्रीमंत आहे त्याचीच मुलं शिकतील, गरीब कोण तर गरीब आम्ही आहोत, म्हणजे आम्ही शिकणार नाही, म्हणजे आम्हाला शिक्षण मिळणार नाही. आणि
आपल्या संघटनेकडे महायुतीचे कार्यकर्ते आले, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे आले की तुम्ही या निवडणुकीतून माघार घ्या, परंतु आम्ही बोललो आम्ही माघार घेणार नाही. दरवेळेस आम्ही तुम्हाला मतदान करतो, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, यावेळेस तुम्ही आम्हाला मतदान करा, तुम्ही आम्हाला.
या 5 जिल्ह्यामध्ये सुशिक्षित मतदार आहेत किंवा पदवीधर मतदार आहेत, म्हणजे एवढे आमचे लोक पुढे गेलेले आहेत नाही.
साठी इथे आलेलो आहोत. आज ठाणे जिल्ह्यातून, पालघरमधून, भिवंडीमधून इथे लोक आलेली आहेत, ते शैलेश वाघमारे साहेब यांना विजयी करण्यासाठी. आणि हा निर्धार चांगला करूया आणि शैलेश वाघमारे साहेब यांना विजयी करूया. 4 दिवस आले गायकवाड साहेब, गायकवाड साहेबांना एक लाखो रुपयाची एक मदत आली होती. आता ही लाखो रुपयाची मदत घ्या, गाडी घ्या आणि फिरा कोकणात. गायकवाड साहेबांना हे पैसे, पण गायकवाड साहेबांनी हे नाकारलं आणि आम्ही सपोर्ट कुणाला करतो तर वाघमारे साहेबांना. आमचा सपोर्ट आपण वाघमारे साहेबांना करूया आणि त्यांना जिंकून देऊन विधानसभेवर पाठवूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
धन्यवाद. वाघमारे साहेब. त्याच्यानंतर ते तालुका अध्यक्ष झाले आणि तालुका अध्यक्ष झाल्यानंतर आज आपले ठाणे आणि पालघरचे प्रवक्ते आहेत आणि त्यांच्यावर विश्वास टाकण्याचा हाच एक हे आहे का ते.
निवडणूक सुरू आहे आणि बहुजन विद्यार्थी संघटना आणि प्रागतिक रिपब्लिकन आघाडी या संयुक्त विद्यमाने आपण आज ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे. वास्तविकता कोकणपट्टा, या कोकणपट्ट्यातील जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, हा बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवरचा प्रश्न आहे आणि हा पोटतिडकीने मांडण्यासाठी याच्यावरती कुणाचंही आजपर्यंत राजकीय लोकांचं लक्ष नाही, राजकीय पक्षाचं लक्ष नाही. त्याच्यामुळे सुशिक्षितांचा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न हाताळण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेने कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आपला उमेदवार दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथला शिक्षणाचं जे खाजगीकरण आहे, शिक्षणाचं जे बाजारीकरण आहे ते थांबवण्यासाठी आणि समान शिक्षण व्यवस्था, गुणात्मक शिक्षण व्यवस्था कशी निर्माण होईल त्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटने खास करून हा उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघातून दिलेला आहे.
सर, मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी आता जाताय, सुशिक्षित तरुणांशी संवाद साधताय, कसा प्रतिसाद आहे एकूणच कोकणामध्ये?
संपूर्ण कोकणामध्ये गेल्या 25 वर्षापासून बहुजन विद्यार्थी संघटना काम करते आहे आणि खास करून आम्ही एज्युकेशनला टच असल्यामुळे शिक्षणाच्या मूळ प्रवाहात गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, आदिवासी दलितांना, ओबीसींना मूळ प्रवाहात आणण्याचं काम 25 वर्षापासून बहुजन विद्यार्थी संघटनेने केलेलं आहे.
त्यामुळे ही लढाई आमच्यासाठी अत्यंत सोपी आहे, कारण आम्ही 25 वर्षांपासून या समाजापर्यंत सुशिक्षणापर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे ते अनेक प्रकारचे पदवीधर असतील, इंजिनियर पदवीधर असतील, मेडिकलच्या फील्डचे पदवीधर असतील, आर्ट्स कॉमर्स सायन्सचे पदवीधर असतील, यापर्यंत 25 वर्षापासून आम्ही पोहोचलो आहे. खास करून आम्ही खऱ्या अर्थानं इलेक्शनमध्ये, प्रचारामध्ये, इलेक्शनमध्ये उतरलो नव्हतो, परंतु मतदार आमचे असल्यामुळे आम्ही ही बहुजन विद्यार्थी संघटना आणि सोबतीला प्रागतिक रिपब्लिकन आघाडी घेऊन समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघ याची निवडणूक लढतोय. त्याच्यामुळे साहजिकच 25 वर्षाचा आमचा हा सगळा प्रवास असल्यामुळे आम्हाला चांगल्या पद्धतीचं सुशिक्षितांमध्ये आणि पदवीधरांमध्ये पहिलं प्राधान्य असल्याचं आम्हाला चित्र आज आम्ही कोकणात संपूर्ण फिरतोय. ठाणे जिल्ह्यात परवा होतो, तिकडे पालघरमध्ये आहेत, खाली रत्नागिरी सिंधुदुर्गात आहोत. त्याच्यामुळे आमचा उमेदवार हा अत्यंत स्ट्रॉंग उमेदवार आहे. आमच्या उमेदवाराला पडणारी मतं ही अत्यंत मोठी असतील आणि उमेदवार आमचा 100% निवडून येणार याची खात्री आज आम्ही देतो.
सर, काय सांगाल, आज नागोठण्यामध्ये या ठिकाणी उमेदवारीचा विजयी परिवर्तन मेळावा या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला उमेदवारी बहुजन विद्यार्थी संघटनेकडून मिळाले, काय सांगाल, काय प्रतिक्रिया एकूणच आपली?
एकूणच प्रतिक्रिया आज ज्या ज्या ग्रामीण किंवा शहरी भागात आम्ही जात आहोत त्या त्या ठिकाणी सुशिक्षित मतदारांची आम्ही भेट घेत आहोत. तर त्या मतदारांकडून आम्हाला असं समजतं आहे का आमचा आमदार कोण आहे, आमचं प्रतिनिधित्व करणारं कोण आहे मतदारांचं, सुशिक्षित मतदारांचं, तेच आम्हाला माहिती नाही. म्हणजे आजवर केलेल्या कामाची पोचपावती प्रस्थापित निवडून आलेल्या आमदाराला मिळालेलीच आहे. पण बहुजन विद्यार्थी संघटना ही संपूर्ण कोकणामध्ये तळागाळातील लोकांपर्यंत आमचा कार्यकर्ता प्रत्येक विद्यार्थ्याशी असो किंवा शिक्षणाशी निगडीत प्रत्येक प्रॉब्लेम्स प्रत्येकापर्यंत आमचा कार्यकर्ता पोचलेला आहे. आणि त्या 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 ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार होत आहे किंवा सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा शेतकरी कष्टकरींचा प्रश्न असेल, त्या त्या ठिकाणी बहुजन विद्यार्थी संघटना कशी त्यांना मदत करता येईल त्याप्रकारे मदत करतच आहे. परंतु येणाऱ्या काळात ही जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीत बहुजन विद्यार्थी संघटनाने उमेदवारी का दिली आहे, तर सुशिक्षित मतदारांना त्यांच्या अधिकाराचा विसर पडलेला आहे. तो विसर न पडता त्यांना त्यांचे अधिकार जाणून देण्यासाठी खास करून आम्ही या मैदानात उतरले आहोत. कारण सुशिक्षित जो मतदार असतो तो या त्या त्या विभागाचा एक आवाज असतो.
त्याला असणारा हा जो मतदानाचा अधिकार आहे त्यांनी तो बजावला पाहिजे का आणि तो मतदान त्यांनी आम्हाला का केलं पाहिजे? तर आम्ही आजवर गेल्या 25 वर्षापासून आमची जी बहुजन विद्यार्थी संघटना आहे ही मोठ्या ताकदीने गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी लढत आहे. कारण त्यांच्यावर आज जर आपण चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये गेलो तर त्यांच्याकडून, ते खाजगी कॉलेज असल्यामुळं त्यांच्याकडून फीची जी फी शासनाने ठरवून दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त मागणी केली जाते. त्या त्या ठिकाणी जाऊन बहुजन विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते पोहोचतात आणि शासनाने नियमित करून दिलेल्या फीमध्ये त्यांना ॲडमिशन घेऊन देतात. आणि आता येणाऱ्या काळात पदवीधरांच्या ज्या समस्या आहेत, सुशिक्षित हे बेरोजगार झालेले आहेत, त्यांना त्यांच्या हाताला कामधंदा राहिलेला नाही आहे, तर त्या सुशिक्षितांना कशाप्रकारे रोजगार आम्हाला देता येईल. परत आरोग्यासाठी जी जी इस्पितळे बांधलेली आहेत शासनाने त्याची दुरवस्था झालेली आहे, ती कशी सुधारता येतील त्यामध्ये आमचं खास करून आम्ही आवाज उचलणार आहोत. आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे, मुंबई गोवा हा जो महामार्ग आहे हा कित्येक दिवसांपासून तसाच पडून राहिलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही आवाज उचलून धरणार आहोत. वकील संरक्षण कायदा आहे, आत्ताच्या काळात हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. वकिलांवर होणारे हल्ले बघता वकिलांसाठी वकील संरक्षण कायदा किती लवकर आणता येईल किंवा त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाईल आणल्यानंतर, त्याच्यासाठी आम्ही आवाज एकदम ताकदीने उचलून धरू. म्हणून माझं खास करून समाजातील वकिलांना आव्हान आहे का वकील हा समाजाचा एक खूप मोठा आवाज असतो, त्यांनी त्याच्या आवाजातून आपल्या सुशिक्षित मतदारांना जागं करावं, त्यांना त्यांचे अधिकार सांगावेत का तुम्हाला असे असे अधिकार आहेत, तुमचा एक आमदार असतो त्याला असे असे अधिकार आहेत, तो तुमचे प्रश्न विधिमंडळात मांडू शकतो. आजवर या 12 वर्षामध्ये मला वाटत नाही की प्रस्थापित आमदार मतदारांना येऊन भेटले असतील. त्यांचा आणि मतदारांचा संबंध हा फक्त इलेक्शनपुरताच मर्यादित असतो, त्यानंतर ते कधीही त्यांना तोंड दाखवायला जात नाही, असं आम्हाला आज आत्तापर्यंत आम्ही ज्या ज्या मतदारांपर्यंत पोहोचतो त्यांच्याकडून समजलेलं आहे. आणि खास करून माझं आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक पक्षांना, संघटनांना असं सांगणं आहे की आपला कोणीही उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला नाही आहे, तर माझी त्यांना विनंती आहे की आपण आम्हाला साथ द्यावी आणि आपल्या सुशिक्षित मतदारांना जाऊन भेटून त्यांना सांगावं का बहुजन विद्यार्थी संघटनेच्या उमेदवाराला, प्रागतिक रिपब्लिकन आघाडीच्या उमेदवाराला का निवडून द्यायचं आहे, कारण आपला आवाज तो विधिमंडळात उचलून धरणार आहे. आज होणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय, शेतकऱ्यांवर अन्याय, सुशिक्षितांवर अन्याय, सुशिक्षितांमध्ये आलेली बेरोजगारी, या सर्वांवर आम्ही आवाज उचलणार आहोत. त्यामुळे बहुजन विद्यार्थी संघटनेच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आणि मी आज जाहीरपणे आवाहन करतो की जर आपण मला निवडून दिलं तर कधीही कुठेही आणि कधीही तुम्ही मला संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मी त्या ठिकाणी नक्की अवेलेबल होईन. आणि मला निवडून का द्यावं याच्या मागची कारणे मी तुम्हाला सांगितलेलीच आहेत. तरी मी आज जाहीरपणे आवाहन करतो की येणाऱ्या 26 तारखेला कोकण पदवीधर मतदारसंघ ही निवडणूक आहे, त्यात जे मतदार आहेत, सुशिक्षित मतदार आहेत, त्यांनी क्रमांक 12ला ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारेच्या नावापुढं एक असं लिहून मला प्रचंड मतांनी विजयी करा. मी तुमच्या प्रत्येक अपेक्षेला पुरं पडीन आणि तुमच्या सर्व मागण्या कशा पूर्ण करता येतील, तुमचे प्रश्न कसे विधिमंडळात मांडता येतील ते ताकदीने मांडेल. या ठिकाणी मी अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.